नमस्कार मंडळी, तर वांग्याची भाजी नेहमीच त्याच पद्धतीची बनवून खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला आमच्या गावाकडच्या पद्धतीची झणझणीत चमचमीत खाल्ल्यानंतर चव कधीच विसरणार नाही अशी वांगी बनवून दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी चार मस्त अशी ताजी ताजी काटेरी वांगी घेतलेली आहेत. आता ही काटेरी वांगी ना चवीला खूप छान लागतात बघा. तर सर्वात अगोदर ही वांगी आपण ना चिरून घेऊया. तर सर्वात अगोदर वांग्याचे आपल्याला काटे काढून घ्यायचे आहेत. काटे नाही काढले ना तरी सुद्धा चालतील. त्यानंतर हा देठ देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, थोडासा देठ कट करून घेऊया. त्यानंतर हे वांग आपल्याला चार भागामध्ये चिरून घ्यायचं आहे. वांग आपलं चिरून झालं की आतमध्ये व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. कधी कधी वांग्याला ना कीड लागलेली असू शकते, त्यामुळे वांग आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. आता हे वांग चिरून झालं की लगेच आपण हे पाण्यामध्ये ठेवून घेऊया, म्हणजे वांग काळं पडणार नाही. आता अशाच पद्धतीने मी सगळी वांगी चिरून घेतेय. तर इथे आपली सगळी वांगी चिरून झालेली आहेत. आपण आता ही वांगी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि पुढील तयारी करूया. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घालतेय आणि शेंगदाणे आपल्याला चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले शेंगदाणे चांगले खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. शेंगदाणे आपले भाजून झाले की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचंय. आता हे देखील आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती चांगलं भाजून घ्यायचंय. खोबरं आपलं भाजत आलं की यामध्ये आपल्याला एक चमचा तीळ घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा धने, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचंय. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य चांगलं भाजून झालेलं आहे. काढून घेऊया आणि हे देखील थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इकडे आपले शेंगदाणे छान असे थंड झालेले आहेत. तर सर्वात अगोदर आपण याचा कूट करून घेऊया.
तर इथे आपला शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं आणि इतर साहित्य आपण भाजून घेतलं होतं यामध्ये घालूया. त्यानंतर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. एक इंच आलं घालूया. त्यानंतर मूठभर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर कमीत कमी पाणी घालून याला शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन ते तीन चमचे पाणी यामध्ये घालतेय. तर इथे आपलं हे बारीक वाटण करून तयार झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे शेंगदाण्याच्या कुटामध्ये काढून घेऊया. वाटण आपलं काढून झालं की यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर एक चमचा यामध्ये आपल्याला घरी बनवलेला काळा मसाला घालायचा आहे आणि पाव चमचा हळद घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा वांग्यामध्ये भरून घेऊया. तर हा मसाला आपल्याला वांग्यामध्ये चांगला दाबून भरायचा आहे, शेवटपर्यंत पोहोचला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. वांग्यामध्ये मसाला भरून झाला की ही वांगी आपल्याला उकडून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी इडली प्लेटचा वापर करतेय. तुम्ही चाळणीमध्ये वांगी उकडून घेतली ना तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये आपण वांगी ठेवून घेऊया. तर इकडे कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी अशी रिंग ठेवून घेतेय. त्यानंतर ही इडलीची प्लेट यामध्ये ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही वांगी चांगली मौसूद वाफवून घ्यायची आहे. साधारण पाच ते सहा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. बघूया आपण आता वांगी उकडली आहेत का.
हे बघा, मस्त अशी मौसूद वांगी आपली उकडलेली आहे. आता यापेक्षा जास्त वांग आपल्याला उकडायचं नाही, नाहीतर वांग्याचा लगदा होऊ शकतो. आपण आता ही वांगी काढून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया एक चमचा भर तेल. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालायचंय, पाव चमचा हिंग घालूया. त्यानंतर कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहे. त्यानंतर ह्या फोडणीमध्ये आपल्याला वांगी घालायची आहे. त्यानंतर ही वांगी आपल्याला एक ते दोन मिनिटं ह्या फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची आहे. तर इथे मी एक ते दोन मिनिटं हे वांग तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. तर आपलं हे वाफवलेलं उकड वांग बनून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे वांग काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.